आम्हाला कामावरून काढलं.
आम्हाला कामावरून काढले.
आम्हाला उद्यापासून कामावर येऊ नका म्हणलेत लोक, बीव्हीजीवाले. बीव्हीजीवाल्यांना टेंडर जे दिले ना ते आम्हाला नको आहे, ते कॅन्सल झालं पाहिजे. आम्हाला मंदिर त- मंदिर समितीतर्फे अ, हे झालं पाहिजे, मिळलं पाहिजे, टेंडर भेटलं पाहिजे मंदिर समितीतर्फे.
हम्म.
आम्हाला कोणतंही टेंडर टेंडरवरी काम करायचं नाहीये. आम्ही पाच वर्ष झालं काम करतोय.
हम्म.
अचानक आमची मागणी काय आहे की आता जे आमचे सगळे सहकार्य मित्र आहेत त्यांना सगळ्यांना घेतलं पाहिजे कामावर. आज आम्हाला सांगितलं की उद्यापासून कामावर येऊ नका म्हणून अचानक सांगितलेलं आहे.
आम्ही कसं जगायचं?
आमच्या अ, कुणाचे हप्ते आहेत, कुणाचे लेकरं बाळ बारके आहेत, त्यांचं आता उद्या काय होणार आहे? उद्या येऊ नका म्हणल्यावर डायरेक्ट हे रिॲक्शन कशी वाटते तुम्हाला? अर्ज केलते आम्ही, साडेचार हजार अर्ज आलेत त्यांच्याकडे. बीव्हीजी वाल्यांनी असे पैसे घेऊन भरती केलेले लोक आहेत, ते नको आहेत आपल्याला. फक्त स- मंदिर समितीतर्फे आम्हाला घेतलं पाहिजे. मंदिर समिती तर्फेच आम्ही काम करणार.
ओके.
विमल भगवान कदम गोपाळपूरला राहते. आई आणि मी जगतोय. वयाच्या दहा वर्षापासून मी काम करते. मंदिरात लोक भरायचे म्हणताना पळून धावून आम्ही इथं काम करतोय. आता अचानक यांनी आम्हाला कामाचं का बंद करावा? आम्हाला सूचना पाहिजे होती घेताना तुम्ही कामाला लागू नका. आमचं पोट त्याच्यावर भरतोय.
फॉर्म भरले,
भाव बघत नाही, बाप मेला नवरा मेला, जगायचं कशावर आम्ही? कशावर जगणार आम्ही सांगा?
लहान लहान लेकर आहेत, हप्ते.
आम्ही हे करायचं.
सकाळी दहा रुपये देऊन रिक्षाला वीस रुपये देऊन जातोय आम्ही. सकाळी सहाला अन्नछत्रात येतोय, रात्री आठला घरी जातोय. कसं जगणार आम्ही सांगा? दोघीच आम्ही मायलेकी जगतोय. अचानक दहा बारा वर्ष होऊन गेले आम्हाला. मग पगार आम्हाला दीडशे रुपयापासून केलं, दोन महिने फुकाट केलं, पुन्हा अडीचशे रुपये झालं, तीनशे झालं, आणि आता सूर्यानं वाढवलेलं काही हातात साडे अकरा हजार येते चार दिवसाचं आम्हाला काढून. मागणी काय हाय असं आम्हाला चालू द्यावा समितीने.
आमच्यावर अन्याय तेवढा होऊ नये, कुठल्याही व्यक्तीवर होऊ नये अन्याय.
आणि उठ ऐका जरा, उठ सूट तुम्ही आम्हाला भ्या घालता, आम्ही जर मेलो तर आम्हाला कोण भरून देणार आहे का? भरून देणार आहे का आम्हाला कुणी? तुमच्या आहे का जबाबदारी भरून द्यायची? उद्या माझ्या आईला काय झालं, मी चारला घरी चहा करून द्याय जाती, आज माझ्या आईला काय झालं तर आहे का तुम्ही कोण जबाबदारी कुणी घेणार आहे का?
सगळे बाद झालं, बघायला लागा दोन मिनिट.
उद्याच्याला आम्ही घरी बसतो, बसतो नामदेव पायरीला मागून खात. हा? दहा बारा वर्ष आम्ही काम केलेलं काय आहे?
बस बस बस.
मंदिर समितीनं रक्षकचा ठेका काढून बीव्हीजीला दिला, त्यामुळं पंढरपुरातील कमीत कमी अडीचशे लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. माझं ह्या माध्यमातून सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर बीव्हीजीनं ही लोकं कामावर घ्यावी, अन्यथा आम आम्ही बीव्हीजीला इथं पंढरपूरमध्ये काम करू देणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण येणाऱ्या आषाढी वारीमध्ये पंढरपूरची लोकं तुम्ही बेघर करणार असाल तर ह्याचे परिणाम गंभीर होतील, आंदोलन होईल. लवकरात लवकर तो ठेका रद्द करून ह्या लोकांना काम ह्या लोकांना कामावर घ्यावे, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गानं तीव्र आंदोलन करावं लागेल.